नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण कमीत कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये बनवायला अतिशय सोपी असणारी ड्राय चिकनची रेसिपी पाहणार आहोत, जी खायलाही खूप जास्त टेस्टी लागते. आता आपण वेळ न घालवता रेसिपी सुरू करूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेले. शक्यतो यासाठी बोनलेस चिकन घ्यायचं. हे धुवून घेतलेलं आहे, यातलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, तर मसाल्यामध्ये मी सगळ्यात आधी घातलेलं आहे मीठ, यामध्ये थोडी हळद घालायची, यासोबतच यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. मीठ आणि मिरची पावडर आपल्याला थोडंसंच घालायचं, खूप जास्ती नाही घालायचं. यासोबतच आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आणि यामध्ये याला आणखी टेस्टी बनवण्यासाठी मी चिंग्सची शेजवान चटणी घालणार आहे, ज्यामुळे याला कुठलेही वेगळे मसाले घालण्याची गरज नाही आणि याला रंग आणि चव दोन्ही खूप छान येतं. तर साधारण तीन चमचे यामध्ये शेजवान चटणी घातलेली आहे. सगळं आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला एवढेच मसाले लागतात, याशिवाय कुठलेही वेगळे मसाले घालण्याची अजिबात गरज नाही. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि वीस मिनटं आपल्याला हे मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचे. आता वीस मिनटासाठी असंच ठेवते मी. वीस मिनटं झालेली आहेत, चिकन आपलं मॅरिनेट झालेलं आहे. आता एक पॅन गरम करायला ठेवायचा आणि त्यामध्ये साधारण एक ते दोन चमचे आपल्याला फक्त तेल घालायचे, खूप जास्त तेलाचीही गरज नाही. याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. हे व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला यामध्ये चिकनचे पीसेस ठेवायचे आणि शक्यतो या रेसिपीसाठी आपल्याला चिकनचे खूप मोठे मोठे पीसेस नको आहेत, थोडे छोट्या आकाराचेच हवेत, म्हणजे ते पटकन फ्राय होतात, व्यवस्थित शिजलेही जातात. तर या पद्धतीने यामध्ये मी थोड्या थोड्या अंतराने सगळे पीसेस या पॅनमध्ये ठेवणार आहे आणि शक्यतो यासाठी कढई न वापरता पॅनचाच वापर करायचा, म्हणजे जे चिकन आहे छान क्रिस्पी होतं, व्यवस्थित ते फ्रायही होतं. तर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आपल्याला आणि याला छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाही आपल्याला. यामध्ये जे आपण मसाले घातलेले आहेत त्यामध्येच याला छान व्यवस्थित शिजवून घ्यायचे. याला पलटवून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूनेही एक ते दोन मिनटं फ्राय करून घ्यायचे. दोन्ही बाजूने एक दोन एक दोन मिनटाला फ्राय करून झालं की गॅसची फ्लेम कमी करायची आपल्याला आणि यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं याला शिजवून घ्यायचे. तर यावर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. तर दोन तीन मिनटे किंवा आपलं जे चिकन आहे शिजेपर्यंत याला होऊ द्यायचे. हे मॅरिनेट केलेलं आहे आणि पीसेस याचे छोटे छोटेही आहेत, त्यामुळे याला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर अधूनमधून या पद्धतीने याला पलटवून घ्यायचं, दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आणि पुन्हा यावर झाकण ठेवून मी याला आणखी शिजवून घेणार आहे. तर साधारण आठ ते दहा मिनटं लागतील आपल्याला.
तर बघू शकता आठ मिनटं झालेली आहेत. आठ नऊ मिनटानंतर आपलं जे चिकन आहे या पद्धतीने दोन्ही बाजूंनी मस्त क्रिस्पी झालेले, रंग खूप छान आलेला आहे आणि व्यवस्थित शिजलेलं देखील आहे. तर या पद्धतीने चिकन व्यवस्थित शिजलं गेलं, दोन्ही बाजूंनी व्यवस्थित फ्राय झालं, याला काढून घेऊयात आपण. आणि याच पद्धतीने राहिलेलं जे चिकन आहे ते आपण फ्राय करून घेऊयात. तर राहिलेलंही चिकन मी ते फ्राय करून घेतले. बघू शकता सगळं जे चिकन आहे मस्त झालेलं आहे. त्याला टेस्ट खूप छान येते. कमीत कमी मसाल्यामध्ये आपण बनवलेला आहे, तेलाचा वापरसुद्धा कमी केलेला आहे, पण खायला खूप टेस्टी लागते ही डिश. तर स्टार्टर म्हणून तुम्ही हे खाऊ शकता. गॅस बंद केलेला आहे, वरतून कोथिंबीर घातलेली आहे. हवं तर थोडासा लिंबाचा रसही घालू शकता. तर बघू शकता खाण्यासाठी मस्त आपलं ड्राय चिकन तयार झालेलं आहे. तुम्ही यासोबत शेजवान चटणीसुद्धा खाऊ शकता. तर बघू शकता व्यवस्थित शिजलेलं देखील आहे, रंग आणि चवसुद्धा खूप छान आलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या कमेंटसुद्धा नक्की कळवा.